नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फायनली या सीझनच्या पहिल्या wild card कंटेस्टंटची म्हणजेच संग्राम चौगुले याची घरात एंट्री होणार आहे आणि त्याला पाहून सगळेच सदस्य आपल्याला शॉक झालेले दिसत आहेत. या घरात जाणाऱ्या वाईल्ड कार्डसाठी सगळेच सदस्य फार एक्सायटेड दिसत आहेत. तर आता संग्राम आल्यावर बिग बॉस मराठीच्या या गेममध्ये काय बदल होणार हे पाहणे फारच इंटरेस्टिंग असणार आहे. वैभव आणि अरबाज यांच्यासोबत संग्राम कशाप्रकारे टास्कमध्ये खेळणार हेही पाहण्यासाठी प्रेक्षक फारच उत्सुक आहेत. तुम्हाला संग्राम चौगुले हा बिग बॉस मराठीच्या घरात wild card कंटेस्टंट म्हणून आवडला आहे का आणि त्याचा गेम पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.